MAHA PRAPANCHच्या सर्व दर्शकांना तेजस तुंगारचा सप्रेम जय श्रीराम. मित्रांनो, वाल्मिक कराड यांच्यावर आरोपपत्र दाखल झालेलं आहे. त्यांच्यासह सात आरोपी यांच्यावर देखील आरोपपत्र दाखल आहे. लवकरच हा खटला सुरू होणार आहे. सगळे एव्हिडन्सेस आता कोर्टासमोर येणार आहे. ऑलरेडी ते लोकांनी बघितलेले आहेत सगळे. कोर्टासमोर हे आता सिद्ध होणं फार कठीण नाहीये की स्वर्गीय संतोष अण्णा देशमुख यांची कशी निर्घृण हत्या वाल्मिक कराड आणि त्यांच्या चमूनं केली या टोळीने. मात्र आता यानंतर वाल्मिक कराड यांच्यासह धनंजय मुंडे यांना सुद्धा सह आरोपी करा आणि त्यांना सुद्धा तुरुंगामध्ये पाठवा अशी मागणी जोर धरू लागलेली आहे. अनेक जण असं बोलत आहेत सोशल मीडियावर म्हणा किंवा बाकी प्लॅटफॉर्म्सवर. मात्र आता या सगळ्या धामधुमीमध्ये आणखी एक प्रकरण बाहेर आलेलं आहे. काळजी करू नका, हे धनंजय मुंडे किंवा वाल्मिक कराडांचं प्रकरण नाही, तर हे प्रकरण आहे सुरेश धसांचं, ज्या धसांनी धनंजय मुंडे यांच्या विरोधामध्ये अहोरात्र ठणाणा केला होता. वाल्मिक कराड, धनंजय मुंडे, आका बोका, मुन्नी मुन्नी समोर आली तिची सुन्नी करेल वगैरे वगैरे धस बोललेले आहे. आता हेच धस अडचणीत आलेत. कसे? तर या धसाचा एक पंटर आहे ज्याचं नाव आहे khokya. म्हणजेच याचं नाव खरं तर satish bhosle असं आहे, मात्र याला सगळेजण khokya या नावाने ओळखतात. आता हा khokya कोण? तर हा भारतीय जनता पक्षाच्या अनुसूचित जाती जमाती भटक्या विमुक्त जाती या सेलचा तिकडचा अध्यक्ष आहे, शिरूर कासारचा, बीडचा. बीडमध्ये या खोक्याची सुद्धा दहशत आहे बरं का. आता हा khokya सुरेश धसांचा फ्रंटमॅन असल्याचं समजतं. म्हणजे सुरेश धसांसाठी वसुली करणं, सुरेश धसांची दोन नंबरची सगळी कामं सांभाळणं, खंडण्या घेणं, लोकांना धमकावणं, मारामारी करणं, हाणामारी करणं, ही असली सगळी कामं satish bhosle नित्यनेमाने करतो. या सतीश भोसलेवर आतापर्यंत चौदा ते पंधरा गुन्हे दाखल आहेत. आला की नाही बघा प्रश्न परत ऐरणीवर, तोच जो आम्ही नेहमी मांडत असतो मुद्दा, कायदे कडक करा रे, हे असले गुन्हेगार मोकाट फिरू देऊ नका, यांना अडकवा. तर आता या सतीश भोसलेवर जे चौदा पंधरा गुन्हे दाखल आहेत त्यांचाही आता पाढा वाचायला सुरुवात झालेली आहे. प्रकरण आहे अठरा एकोणीस फेब्रुवारीचं. या सतीश भोसलेला शिकारीचा नाद आहे. शिकार करण्यासाठी हा नेहमीच उतावीळ असतो आणि शिकार करण्यासाठी हा एका वावरात गेला होता, शेतामध्ये गेला होता. तिथे ढाकणे नावाचं एक कुटुंब होतं.
पिता पुत्र या ढाकणेंनी एका हरणाची शिकार करत असलेल्या या सतीश भोसलेला हटकलं आणि ढाकणेंमुळे ते हरणाचं पिल्लू तिथून पळून गेलं. त्याचा या सतीश भोसलेला इतका राग आला की त्या सतीश भोसलेने ढाकणे या गृहस्थाला इतकं मारलं की त्याचे दात तुटले, त्यांचा जबडा तुटला. बापाला वाचवण्यासाठी ढाकण्यांचा मुलगा मध्ये पडला तेव्हा त्या पोराला सुद्धा इतकं बेदम मारलं की त्या पोराची गुडघ्याची वाटी तुटली. जन्मभर ते पोरगा आता लंगडत चालणार आहे. ही विकृती नेमकी यांच्या डोक्यामध्ये येते कुठून आणि हा माज येतो कुठून? तर आपले जे लोकप्रतिनिधी आहे ज्यांना आपण निवडून देतो जनतेच्या सेवेसाठी, हे ब्रॅकेटमधलं वाक्य आहे खरं तर, जनतेच्या सेवेसाठी आपण जे लोकप्रतिनिधी निवडून देतो तेच लोकप्रतिनिधी या सतीश भोसले सारख्यांना मदत करतात आणि त्यांची भलावड करतात, त्यांची वाहवा करतात. कशी ते आता सुरेश धसांच्या या ऑडिओ क्लिपमधून तुम्हाला नक्कीच कळेल. या खोक्याचा म्हणजे सतीश भोसलेचा मध्यंतरी वाढदिवस होता आणि त्या वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी सुरेश धसांनी या खोक्याला फोन केला होता. बघा सुरेश धस या खोक्याशी काय बोलत आहे.
हा khokya.
बर बोला ना.
हॅलो, सॉरी अरे बाबा, मला गडबडीत जमलं नाही शुभेच्छा द्यायला.
बरं ना, चालतंय ना.
काय नाही काय नाही, वाढदिवसाच्या बिलेटेड शुभेच्छा.
धन्यवाद बॉस, धन्यवाद. तुमचा आशीर्वाद राहू द्या फक्त असाच.
शंभर टक्के आहे.
हो चालतंय बॉस. मला ते काय झालं भरपूर झालं.
नव्याण्णव सुद्धा नाही, शंभर आहे, शंभर.
<laughs> बस okay boss, okay boss, thank you boss.
हो हो.
हो बॉस, हो हो. Thank you.
अरे khokya सॉरी बाबा, बिलेटेड हॅपी बर्थडे. मग khokya म्हणतो thank you अण्णा, तुमचा आशीर्वाद माझ्या पाश पाठीशी कायम असू द्या. मग अण्णा म्हणतात हो हो आहे, शंभर टक्के आहे, नव्याण्णव टक्के नाही, पूर्ण शंभर टक्के मी तुझ्या पाठीशी आहे. मग आता ही जी मारहाण या खोक्यानं केलेली आहे या बाबतीत अण्णांचं काय म्हणणं आहे? अण्णा असं म्हणतात की होय, khokya हा माझा कार्यकर्ता आहे, मात्र माझ्या माघारी माझ्या पाठीमागे तो काय धंदे करतो मला माहित नाही. अहो मग हेच धनंजय मुंडे सुद्धा म्हणू शकतात ना की वाल्मिक कराड हा माझा माणूस आहे, कार्यकर्ता आहे, माझा काम करायचा माझं, पण माझ्या माघारी तो काय उद्योग करतोय, काय धंदे करतोय, काय गुन्हे करतोय मला काय माहिती. म्हणू शकतात धनंजय मुंडे. जर सुरेश अण्णा धस असं म्हणू शकतात तर धनंजय मुंडे का नाही म्हणू शकत? आणि ज्याप्रमाणे सुरेश अण्णा धस आणि बाकीचे लोक मागणी करतायत की धनंजय मुंडे यांना सह आरोपी करा, तसंच या प्रकरणामध्ये ढाकणेंच्या प्रकरणामध्ये सुरेश अण्णा धस यांना सह आरोपी का करण्यात येऊ नये?
प्रश्न हा विचारला जाणारच ना, जेव्हा तुम्ही एखाद्याच्या विरोधामध्ये इतके आक्रमकपणे बोलता आणि मग जेव्हा तुमची प्रकरणं अशी बाहेर पडतात तेव्हा लोक प्रश्न करणारच आहेत. हा khokya कोण आहे? या खोक्याने आतापर्यंत शेकडोनं ससे मारले, शेकडोनं मोर मारले आणि शेकडोनं काळवीट आणि हरिण मारले शिकारीच्या नादामध्ये. काळवीट आणि हरणांचा यानं बळी घेतलेला आहे. ही बातमी जर बिश्नोईला कळली तर काय हाल होतील या खोक्याचे? पोलिसांमध्ये त्या ढाकणे परिवाराची तक्रार सुद्धा घेतली जात नव्हती. अठरा फेब्रुवारीची घटना आहे मित्रांनो. आतापर्यंत ते ढाकणे कुटुंब दहशतीत होतं, त्यांना घराबाहेर पडू दिलं जात नव्हतं. आत्ता कुठे ते घराबाहेर पडलेत आणि आता जेव्हा जनसामान्यांचा आक्रोश वाढला तेव्हा कुठे पोलिसांना ती तक्रार घ्यावी लागली आहे. शिरूर कासार गावातले जे अन्व्याचे जे ग्रामस्थ आहेत त्या ग्रामस्थांनी आता सतीश भोसलेला गावबंदी केलेली आहे. उपोषणाला बसणारे लोक आता त्याच्या विरोधामध्ये जर त्याच्यावर गुन्हा दाखल होऊन त्याला अटक झाली नाही तर. सुरेश अण्णा धस यांचं सुद्धा नाव या प्रकरणामध्ये खूप पुढे आलेलं आहे. आता सुरेश अण्णा धस कितीही जरी स्पष्टीकरण देत असले तरी देखील या खोक्याला ते वाचवू शकतील का आता? अजिबातच नाही. या खोक्याचे प्रतापच तसे. या खोक्याने अडीच वर्षांपूर्वी एका तरुणाला बॅटने बेदम मारहाण केली, त्याचा व्हिडिओ सुद्धा प्रचंड व्हायरल होतोय. खरं तर या खोक्याचा जो सगळा प्रकार बाहेर यायला सुरुवात झाली ना तो त्या व्हिडिओमुळे, ढाकडेंना मारलं म्हणून नाही, तर त्या तरुणाला जी मारहाण खोक्याने केली त्यामुळे. आणि यावर स्पष्टीकरण देताना हा khokya म्हणजे satish bhosle काय बोलतो की माझ्या एका मित्राने याला दहा लाख रुपये उसने दिले होते आणि हा घरी आला आणि माझ्या मित्राच्या बायकोला छेडलं म्हणून मी त्याला मारलं. अरे छेडलं त्याला तुझ्या मित्राच्या बायकोला तर पोलीस स्टेशन होतं ना जवळ. नाही म्हणे माझा संताप अनावर झाला. असं काय प्रत्येक कोणी संताप अनावर होतो का तुमचा, की लोकांचे दात पाडायचे, त्यांचे जबडे तोडायचे, त्यांच्या गुडघ्याच्या वाट्या फोडायच्या, दहशत माजवायची सगळीकडे. हा तोच khokya आहे ज्याचा आणखी एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालेला आहे की हा गाडीमध्ये बसलाय आणि पैशांचे बंडलच्या बंडल घेऊन तो असे बोनेटवर फेकतोय. अरे एवढे पैसे आले कुठून तुमच्याकडे? कुठून कमवलेत? कसे कमवलेत? धंदा काय तुमचा? व्यवसाय काय? नोकरी काय करता तुम्ही? शून्य, काहीच नाहीये. मग हे पैसे आले कुठून? खंडणीतून गोळा केले असतील, वसुली केली असेल, दुसरा कुठला मार्ग आहे कमवण्याचा, तस्करी केली असेल. पोलिसांच्या चौकशीमध्ये आता या सगळ्या गोष्टी समोर येणार आहेत. महत्वाचा मुद्दा हा आहे की जे सुरेश अण्णा धस इतके दिवस धनंजय मुंडे यांच्या विरोधामध्ये बोलत असताना असं म्हणत होते की मुंडेंना सह आरोपी करा, मुंडेंना सह आरोपी करा, त्या धसांना आता ह्यामध्ये सह आरोपी केलं जाणार आहे की नाही?
कारण धसांनी तर उघड उघड सांगितले ना की khokya माझा कार्यकर्ता. मग आता हा khokya जो आहे हा छोटा आका आणि suresh dhas मोठा आका असं जर लोक बोलायला लागले तर मग धसांनी मनावर यायचं काहीच कारण नाहीये. मुळात प्रश्न असा आहे मित्रांनो की धनंजय मुंडे यांचं मंत्रिपद गेल्यानंतर beed जिल्ह्यालाच ते मंत्रिपद मिळणार अशी चर्चा चालू होती राजकीय वर्तुळामध्ये आणि suresh dhas यांची वर्णी लागणार अशी चर्चा चालू होती. मात्र आता हे khokya प्रकरण बाहेर आल्यामुळे कदाचित यांना जे मंत्रिपद मिळणार होतं त्याला ग्रहण लागण्याची शक्यता आहे. त्यामुळे असले khokya लोकप्रतिनिधींनी आपल्यापासून दूर ठेवलेलेच चांगले आहे. खरं तर हे असले khokya, हे असले छोटे छोटे आका प्रत्येक लोकप्रतिनिधीच्या आजूबाजूला असतात, असावेच लागतात, त्याच्याशिवाय कामच होत नाही त्या लोकांची. अहो गुंड पोसावे लागणार आहे त्यांना. हा अलिखित नियम आहे. तुम्हाला जर राजकीय नेता बनायचा आहे तर तुम्हाला हे असले गुंड घेऊन फिरावंच लागतं सोबत. पण आपल्याकडे सगळेच नेते असे नाही आहेत बरं का, सगळेच नेते नाही आहेत. तुम्ही कधी Devendra Fadanvisला असे khokya घेऊन हिंडताना बघितलं नसेल, गिरीश महाजनांना असले khokya घेऊन हिंडताना तुम्ही कधी बघितलेलं नसेल. एवढंच काय अहो, काँग्रेसमध्ये सुद्धा आहेत ना चांगली मंडळी, असं काय करता तुम्ही? विलासराव देशमुखांना कधी बघितलं तुम्ही असले khokya घेऊन हिंडताना? वसंतदादांना कधी बघितलं? नायकांना कधी बघितलं? नाही ना. राजकारणात चांगले लोक पण आहेत, पण आता संस्कृती बदलत चाललेली आहे की काय असं वाटायला लागलंय आणि प्रत्येक लोकप्रतिनिधी आता khokya घेऊन हिंडायला आहे आणि हे khokya हे समाजासाठी खूप धोकादायक आहेत, घातक आहे. हे वारंवार सिद्ध व्हायला लागलेलं आहे. सर्वसामान्यांचं जगणं मुश्किल झालेलं आहे. तुम्ही लोकप्रतिनिधी जनसेवेसाठी निवडून आलेला आहात, मात्र तुमचे हे khokya जनतेचंच जगणं हैराण करत आहे. तेव्हा प्रत्येक लोकप्रतिनिधीने आपापल्या खोक्याला सांभाळावं, अन्यथा तो दिवस दूर नाहीये जेव्हा जनताच रस्त्यावर उतरून या असल्या खोक्यांना ठोके. जनप्रक्षोभ कधीही होऊ शकतो आणि या जनप्रक्षोभाला कोणीही थांबवू शकत नाही, हा इतिहास आहे. तेव्हा लोकप्रतिनिधींनी, या आमदारांनी, खासदारांनी जनतेची सत्वाची आणखी परीक्षा घेऊ नये. वेळीच आपापल्या खोक्यांना आवर घालावा आणि जनतेचं जगणं सुसह्य करावं, अन्यथा यांची सुद्धा हालत खोक्यांसारखीच होणार आहे आणि तुरुंगवाऱ्या यांना सुद्धा कराव्या लागतीलच. मित्रांनो, तूर्तास या व्हिडिओमध्ये इतकंच. suresh dhas हे khokya प्रकरणामुळे अडचणीत आलेले आहेत.
सध्या प्रथमदर्शनी तरी असं दिसतंय. या बाबतीत तुमचं काय मत आहे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. तुमचं मत आमच्यासाठी खूप अमूल्य आहे, त्यामुळे तुमच्या मताचा आम्ही सन्मान करत असतो. तुमचं जे काही मत आहे ते कमेंटमध्ये नक्की कळवा मित्रांनो. MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलची एकोणनव्वद रुपयांपासून सुरू होणारी मेंबरशिप आवर्जून घ्या, जेणेकरून आपल्याला प्रपंच परिवाराचे आपण जे उपक्रम राबवत आहोत त्यासाठी पाठबळ मिळेल, सहकार्य मिळेल. Double eight double five zero double nine eight four three हा प्रपंच परिवाराचा व्हॉट्सअप नंबर आहे, सेव्ह करून घ्या. या स्क्रोलमध्ये सुद्धा आहे, स्क्रीनवर पण दाखवला आहे, या व्हिडिओच्या शेवटी आहे, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा आहे. व्हॉट्सअप क्रमांकावर सध्या कॉल करू नका, फक्त आम्हाला मेसेजेस करा, त्याचा आम्ही उत्तर देऊ. तुम्हाला प्रपंच परिवाराचे उपक्रम आणि नोंदणी, सदस्य नोंदणी, संघटक नोंदणी या बाबतीत सविस्तर माहिती मिळेल. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटमधून कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की.
रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम.